आणखी एका ओलेक्ट्रा ईलेक्ट्रीक बसचा भीषण अपघात. 2 दिवसांपूर्वी नाशिकमध्ये बस स्थानकात घुसलेली बेस्टच्या ताफ्यातील इलेक्ट्रिक बसचा भीषण अपघात झालाय. मुंबईतील कुर्ला एल भागातील वर्दळीच्या रस्त्यावर रात्री 9:45च्या सुमारास बेस्टच्या बसने भरधाव वेगात वाहनांना ठोकत जवळपास 25 लोकांना उडविले आहे. यामध्ये आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झाला असून चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. 2 दिवसांपूर्वीच या कंपनीच्या इलेक्ट्रिक बसचा असाच अपघात झाला होता. ST महामंडळ आणि बेस्टसह इतर महापालिकांच्या ताफ्यात ओलेक्ट्रा या कंपनीच्या इलेक्ट्रिक बस आहेत. शनिवारी रात्री शिर्डीहून नाशिकला जाणाऱ्या इलेक्ट्रिक बसचा बस स्थानकावरच अपघात झाला होता. बस नुकतीच स्थानकात फलाटावर आली होती. चालकाने लॉकशीटमध्ये एंट्री केली आणि त्याने पुन्हा बसमध्ये येत ती बस सुरू केली. यावेळी मोठा आवाज झाला व बस अचानक अनियंत्रित होऊन स्थानकात घुसली. यावेळी समोरून पतीसोबत जात असलेल्या एका भाविक महिलेचा बसची धडक बसल्याने मृत्यू झाला होता. कुर्ल्यात सोमवारी रात्री भरधाव वेगात बस गजबजलेल्या रस्त्यावर घुसली. यावेळी बसने सुमारे 300 ते 400 मीटर रस्त्यावर समोर जे येईल त्याला ठोकर दिली. या अपघातात बसने जवळपास 25 लोकांना उडविले असून 5 जणांचा मृत्यू झाला आहे. जखमींना जवळच्या भाभा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बसचे ब्रेक फेल झाल्याचा दावा चालकाने केलाय. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची वैद्यकीय चाचणी देखील करण्यात आली आहे. दरम्यान गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून चालकावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी सांगितले. तसेच रुग्णालयासह घटनास्थळी बघ्यांची गर्दी वाढत आहे. पोलिसांकडून नागरिकांना गर्दी कमी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. या अपघातात पोलीस वाहनालाही बस धडकली असून 3 पोलीस किरकोळ जखमी झाले आहेत. चालकाची चौकशी सुरू असल्याचे डीसीपींनी सांगितले आहे. Ulgulan today news bureau.